तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपले एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आज चालू असलेले भव्य दिव्यास मोजे काझड या ठिकाणी मैदान आणि याचा मैदानात मात्र आपल्या बकासचा पैरा एकशे टक्के फिक्स सांगणार आहे. तसंच कोणत्या गटात पडताना दिसणार आहे हे जी देखील मी तुम्हाला मित्रांनो या व्हिडिओमार्फत अपडेट देणार आहे. मित्रांनो, त्याच्या आधी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला असेच नवनवीन अपडेट भेटत राहतील. तर सर्वात प्रथम आपल्याला कोणत्या गटात पाता दिसेल? तर मित्रांनो, बकासोच्या नावाने तीन चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक अठरामध्ये ताट चार वरती, तसेच दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकवीसमध्ये आणि तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक छब्बीसमध्ये. तर जास्ती करून आपल्याला गट क्रमांक अठरामध्ये बकासूरताना दिसणार आहे. त्यानंतर पैराखून तेजाने मित्रांनो आपणाला भोंगाडन गट क्रमांक एकवीसमध्ये तास पाच वरती पडताना दिसण्याची शक्यता आहे. तर आता बकासरचा पैराकून. तर मित्रांनो, बकास देखील टॉपचा पैरा आहे. काल वाटेगाव बदलसोबत एक नंबर केला आणि आज आहे बकासूरचा पैरा मास्करांचा बब्ब्या. मित्रांनो, मास्करांचा बब्ब्या आणि बकासूर ही टॉपची जोडी आज आपणाला या काझड मैदानात पळताना दिसणार आहे. तर कसे वाटले आपले मित्रांनो?